ही झाडं तुम्हाला दिसत असता आज पाहिलं तर ही चार वर्षापूर्वीची झाडं आहेत आणि गेले चार वर्षापासून हे जे शेतकरी बांधव आहेत हे आपले मल्टीप्लायर वापरतात. ते महिन्याला फक्त अर्धा किलो ते देत आलेत आत्तापर्यंत ड्रीपमधून. अनेक चमत्कारिक रिझल्ट मल्टीप्लायरचे तर अनेक चमत्कारिक रिझल्ट आपण पाहिलेले आहेत, पण एक महत्त्वाचा चमत्कारिक रिझल्ट मला सांगायचा आहे तुम्हाला मित्रांनो की ही जी लाईन दिसते माझ्या पाठीमागची लाईन तुम्हाला, ही एकूण दहा झाडं आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा झाडं आहेत. ह्या दहा झाडांमध्ये काय प्रकार झाला होता आणि मल्टीप्लायरनं त्याला काय चमत्कारिक घडवला हे आपण हे शेतकरी जे बांधव आहेत आपण त्यांच्याच तोंडून ऐकू, जेणेकरून ते चांगल्या रीतीने आपल्याला समजवून सांगतील. तर नमस्कार, आपलं नाव सर?
हा नमस्कार. बाळासाहेब देवराव कदम, मुक्काम पोस्ट निकनूर, तालुका जिल्हा बीड.
ओके. तर काय झालं होतं दोन वर्षापूर्वी या झाडांना?
मग काय ना, पूर्ण जळून गेले ते झाडं ते. का ते शेतातलं हे शेतातलं काय झालं होतं की बाया खुरपाय लावल्या, त्याने टोटल गवत टाकून घेतलं होतं, अं, बाहेर टाकलं होतं काढून आणि बांधावर पेटवून दिलं होतं.
बरं, कशामुळे जळ जळाली झाडं? बर.
ते संध्याकाळ झाली, गावाकडे गेलो. नंतर आल्याच्या नंतर रात्रीचं ते पेटलं आणि पूर्णच दहा लाईन, दहा झाडं पूर्णच्या पूर्ण जळून गेले.
बरं, ती झाडं उंचीला किती होती?
हा, बरेच होते तो आपण त्या टायमाला पाच साडेपाच फूट उंचीचे होते झाडं.
बरं, आणि त्याला म्हणजे सेटिंग वगैरे काय होतं?
हो, सेटिंग होत म्हणजे सीताफळ येऊन गेले होते.
अच्छा, म्हणजे तोड झाली होती ते.
हं. हा,
बरं, मग
दिवाळीनंतरचा टाईम टाईम होता आणि पूर्ण झाड लाईनच जळून गेली पूर्ण.
अच्छा, बरं, एकूण दहा झाडं जळाली होती आपल्या.
दहा झाडं
बरं, मग तुम्हाला त्यावेळेला असं काय वाटलं की आता ही झाडं परत येतील का, ही काढूनच टाकावं लागेल आपल्याला?
काढूनच टाकावं लागते ना असं वाटलं.
बर,
त्याच्यानंतर मग अं, म्हणलं चला जाऊ दे, म्हणलं असंच एक ट्राय करून बघू म्हणलं.
हां,
का ते मल्टीप्लेअरचं एक वेळेस ऐकलं होतं की एका शेतकऱ्याने कुठेतरी बांबू लावले होते आणि टमाट्यासाठी डायरेक्ट बांबू वापरले होते.
बर, हम्म हम्म हम्म
मग ते लक्षात न आल्यानंतर मग म्हणलं चला आपण ट्राय तर करून बघू, आता आकर तर गेलेत म्हणलं, हे जळालेत झाडं आणि ह्याला बघू म्हणलं वापरून काय होतंय काय नाही ते.
बरोबर बरोबर, बर बर बर,
मग त्याच्यानंतर मग ते टाकून पाहिलं. मी काय केलं, एक अर्धा लिटर तयार केलं द्रावण त्याचं आणि प्रति झाडाला एक एक बिसलरी एक एक लिटर दिलं, दहा झाडाला दहा लिटर या प्रमाणात ओतलं.
हां, बर बर.
आणि पाहिलं तर ते असा रिझल्ट आला त्याचा की एक पंधरा सोळा दिवसातच पूर्ण झाड फुटलं ते. नंतर खालून हा नंतर डायरेक्ट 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 फुटले ते, आले झाडच आले ते.
अच्छा, म्हणजे परत परत पालजी फुटली त्याला नवीन आले. बर, तुम्ही पाहू शकताय की काही जळालेल्या फांद्या आजही दिसतात आपल्याला साधारणपणे, पण दोन तीन वर्षानंतर पुन्हा ही झाडं अशी टवटवीत झालेली आहेत आणि नुसती टवटवीत नाही झालं तर त्याचं फळाचं उत्पादनामध्ये पण रूपांतरित झालेलं आहे.
हं. हो.
तर आज ह्या फळांमधनं किंवा या बागेमधनं साहेबांना काय मिळालं आपण ते त्यांच्याच तोंडून ऐकू. गेल्या वर्षी जी आपण सेटिंग पकडली होती त्यावेळेला काय उत्पादन झालं आपल्याला या अर्ध्या एकरमध्ये?
अर्धा एकर म्हणजे गेल्या वर्षी तिसऱ्या वर्षीचा बाग होता.
बर,
तर आपण अं, बागेचं टार्गेट झाडानुसार ठेवतो ना, तर मी गेल्या वर्षी टार्गेट ठेवतो बाग बागेचं की पाच किलोपासून दहा किलोपर्यंत प्रति झाडावर.
हम्म,
म्हणजे छोटं झाड असेल तर पाच किलो, त्यापेक्षा थोडं मोठं असेल तर सात किलो. पण पाच किलोच्या आतमध्ये माल नव्हता धरला आपण.
अच्छा, मिनिमम पाच किलो पकडलं होतं आपण.
हा मिनिमम पाच किलो धरलं होतं आपण माप त्याचं.
बर बर, अच्छा,
तर अडीचशे झाड होते आपले हे. तर आपल्याला गेल्या वर्षी सतरा साडेसतरा क्विंटल माल गेलता आपला व्यापाऱ्याला हैदराबादच्या.
अच्छा. आणि साधारणतः एका झाडाला किती माल लागला होता?
साधारण म्हणजे फळं तर खूप लागतात, तर आपण काय केलं की झाडावर पाच किलो, मग पाच किलोचं झाड आहे म्हणजे त्या झाडावर साधारण फळं किती होते आपल्या सतरा ते अठरा किंवा एकोणीस फळं, वीस फळं आणि शेवट बावीस तेवीस पंचवीस फळापर्यंत ठेवतं.
बरोबर. बर. हम्म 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 बर.
आता या वर्षीचं जे टार्गेट आहे आपलं, चौथ्या वर्षीचा बाग आहे, तर या वर्षी आपलं वीस किलोचं टार्गेट आहे प्रति झाडावर.
बर. पण गेल्या वर्षी जे तुम्ही सत सोळा सतरा म्हणताय किंवा पाच किलो जे म्हणत होता, तर साधारणतः मिनिमम जर एक ॲव्हरेज म्हटलं तर एका झाडा एका फळाचं वजन किती निघालं होतं आपल्याला?
हां, तर गेल्या वर्षी हायेस्ट महाराष्ट्रातलं म्हणजे आपण रेकॉर्ड ब्रेक केलं, तर एक किलो तीन छटाकापर्यंत फळाची साईज झाली.
बढिया.
हं.
म्हणजे बघा मित्रांनो की महाराष्ट्रामध्ये आज त्यांनी विक्रम केला होता की एक किलो आणि वरती छटाक म्हणजे त्यांच्या हिशोबाने
आता जेवढे बार्शीचे शेतकरी तेवढे आपले पाहायला म्हणजे एका
दीडशे ग्रॅम.
दीडशे ते बाराशे ग्रॅमपर्यंतचा साधारणतः त्यांचं एक फळाचं वजन मिळालं होतं. आणि महाराष्ट्रामध्ये त्यांच्या म्हणण्याप्रमाणे की त्यांनी हा रेकॉर्ड केला होता.
एक नंबरचा हो रेकॉर्ड केला आपण.
आणि साधारणतः काय भाव मिळाला त्यावेळेला?
आता आजपर्यंत म्हणजे सीताफळात रेकॉर्ड आहे शेतकऱ्याचे एक किलो एक छटाकापर्यंत होता, ते आपण डायरेक्ट एक किलो तीन छटाकाचं फळ काढून हा <laughs> रेकॉर्ड केलेला होता.
अच्छा, तीन छटाकापर्यंत गेलेले आहेत. आणि साधारणतः काय भाव मिळाला तुम्हाला?
तर नव्वद रुपयांनी जागेवरून दिलं मी सगळं हैदराबादला.
अच्छा, नव्वद किलो या भावाने हैदराबादच्या व्यापाराला दिला गेला होता. आणि मल्टीप्लायर सोबत काय वापरलं होतं?
नाही, मल्टीप्लरच वापरला होता.
म्हणजे फक्त साहेबांनी मल्टीप्लायर महिन्याला एका एकरला एक किलो याप्रमाणे त्यांनी फक्त दिलं. आणि जर रोगराई काय अशी वाटत असेल तर त्यावेळेला फक्त स्प्रेइंग केलं होतं. तर एवढ्यावरनंच आज इतका जबरदस्त रिझल्ट आज आलेला आहे की उत्पादन तर वाढून मिळतंच मिळतं मित्रांनो, पण मेलेली झाडंसुद्धा जगतात आणि त्याला पुन्हा फळं लागतात. हे विक्रम कोण करू शकतं तर ते फक्त आणि फक्त मल्टीप्लायर करू शकतो मित्रांनो. तर हा एवढा तुमच्या पाठीशी चार वर्षापासूनचा मल्टीप्लायरचा तुमच्या पाठीशी अनुभव आहे. इतर शेतकऱ्यांसाठी तुम्ही एक प्रेरणास्त्रोत म्हणून काय चार शब्द सांगू शकाल तुम्ही?
नाही, मल्टी मल्टीप्लेअर वापरणं तर काळाची गरज आहे शेतकऱ्यासाठी. आज जर त्यांना शेती त्यांचं शेत वाचवायचं असेल ज्याला बी काय, तर त्याला मल्टीप्लेअरशिवाय पर्याय नाही. एकमेव त्याला शेती जर जगवायची असेल तर मल्टीप्लेअरच वापरणे.
Very good. तर मित्रांनो, अजून काही जास्त व्हिडिओ लांब होईल म्हणून जास्त काय बोलत नाही, पण एवढंच सांगेन तुम्हाला पटो अगर न पटो, तुमची जी काही शेती आहे त्या शेतीला पहिल्यांदा एका एकरला एक किलो एक महिन्यासाठी एक मल्टीप्लायर एक किलो द्या. तुमच्या स्वतःने तुमचे रिझल्ट्स बघा आणि त्याच्यानंतर मला खात्री आहे की तुमची जेवढी शेती असेल त्या प्रत्येक शेतीला तुम्ही मल्टीप्लायर्स वापराल, हा माझा विश्वास आहे. आणि पुढच्या आपल्या भविष्यासाठी मी आपल्याला शुभेच्छा देऊन इथंच थांबतोय. जय मल्टीप्लायर. धन्यवाद.